एकता महिला मंचचा स्तुत्य उपक्रम गुढीपाडव्यानिमित्त एकता महिला मंच बार्शी तालुक्यातील सदस्यांनी जलसाक्षरतेची गुढी उभी करून एकता महिला मंचच्या सदस्यांनी पाणी बचत करण्याची शपथ घेतली. त्यानंतर एकता महिला मंचच्या सदस्य या नात्याने मी शपथ घेते की सध्याच्या परिस्थितीमध्ये कडक उन्हाळा जाणवत असून आपल्याला पाणी टंचाईच्या काळात पाणी जपून वापरणेच पण इतरांमध्येही पाण्याविषयी जागृती निर्माण करणे, त्याचबरोबर पाणी, पर्यावरण, निसर्गाच्या रक्षणासाठी येत्या वर्षभरात होणाऱ्या कार्यक्रमात मी सहभागी होईन. यावेळी गौडगाव तालुका बार्शी येथील एकता महिला मंचच्या सदस्यांनी गुढीपाडव्यानिमित्त दुष्काळ व तीव्र पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जलसाक्षरतेची गुढी उभी करून पाणी बचतीची शपथ घेतली. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या गौडगाव येथील कविता दसवंत, सविता दसवंत, महादेवी माने, शीतल काजळे, अरुणा काजळे, सिंधू दसवंत, प्रियंका दसवंत, प्रज्ञा दसवंत, वैष्णवी सुरवशे, गीता सुरवशे, दीपाली काजळे इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. तसेच कोरफाळे येथील एकता महिला मंचच्या सदस्यांनी गुढीपाडव्यानिमित्त दुष्काळ व तीव्र पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर जलसाक्षरतेची गुढी उभी करून पाणी बचतीची शपथ घेतली. यावेळी उपस्थित एकता महिला मंचात तेजश्री घेमाड, ज्योती ठोंगे, रेश्मा घेमाड, दीपा माने, आशा शेळके इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. मळेगाव येथील एकता महिला मंचच्या सदस्यांनी गुढीपाडव्यानिमित्त दुष्काळ व तीव्र पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर जलसाक्षरतेची गुढी उभी करून पाणी बचतीची शपथ घेतली. यावेळी उपस्थित एकता महिला मंचात सविता आपुने, शोभा यादव, ज्योती आपुने, जयश्री यादव, भामाबाई बारबुले, भामाबाई कदम, महानंदा करंडे, कौशल्या करंडे, सुनीता नागटिळक इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. गोरमाळे येथील एकता महिला मंचच्या सदस्यांनी गुढीपाडव्यानिमित्त दुष्काळ व तीव्र पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर जलसाक्षरतेची गुढी उभी करून पाणी बचतीची शपथ घेतली. यावेळी उपस्थित एकता महिला मंचा सुशीला सोनवणे, दैवशाला पालके, शोभा पालके, लक्ष्मी बसवंत, सुनीता पालके, नजाबाई पालके, बैडाबाई पालके इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. तसेच दहिटणे येथील एकता महिला मंचच्या सदस्यांनी गुढीपाडव्यानिमित्त दुष्काळ व तीव्र पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर जलसाक्षरतेची गुढी उभी करून पाणी बचतीची शपथ घेतली. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या दहिटणे येथील लक्ष्मी सुतार, वनिता जगजाप, दगडू जगजाप, आरती कोळी, सोनाली कोळी, केसर जगजाप, सकू माने इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. तसेच बार्शी शहर येथील एकता महिला मंचच्या सदस्यांनी गुढीपाडव्यानिमित्त दुष्काळ व तीव्र पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर जलसाक्षरतेची गुढी उभी करून पाणी बचतीची शपथ घेतली. यावेळी उपस्थित शारदा कोळी, वनमाला कोळी, रत्नमाला कोळी, आशा अनंतरे, साधना बा- बाबर, सुजाता राऊत, दीपाली वाघमारे इत्यादी सदस्या यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, P K news, Barshi taluka.